हे म्हणजे पंचवीसशे ते तीन हजारच्या रेंजच्या साड्या आहेत.
या सगळ्या.
आता सेल ऑफरमध्ये बाराशे पन्नासला मिळतात आपल्याला.
ओ, त्याची खरी किंमत दोन हजार पाचशे आणि आफ्टर discount मध्ये तुम्हाला बाराशे पन्नास ला मिळणार आहे ही साडी.
बाराशे पन्नास. हो हो हो.
म्हणजे चांदीच चांदी आहे सगळ्या महिलांची. लवकर या आणि इथे शॉपिंग करा. तुम्ही सणांसाठी तर इकडनं साड्या घेऊच शकतात, पण जर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी, नॉर्मल रेग्युलर वेअरसाठी जर साड्या हव्या असतील तर खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला प्रश्न पडतो ना नेहमी की सेलिब्रिटी साड्या नेमक्या कुठून घेतात, तर त्या भरपूर सेलिब्रिटी इकडे साड्या घेतात.
खूप खूप सारे आहेत.
हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ना, लवकरच श्रावण महिना सुरू होतोय, त्याच्यानंतर गणपती बाप्पा येणार आहेत, मंगळागौर सुरू होते. तर अशामध्ये साड्यांचं कलेक्शन बघायला तुम्हाला खूप आवडते. तुम्ही कमेंट्समध्येही तसं सांगता की आम्हाला साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोर कर सायली. सो येस, मी आज अशाच ठिकाणी आले की तुम्हाला छान छान साड्या एक्सप्लोर करणार आहे. आणि मुळात इथे छान खूप मोठं discount तुम्हाला मिळणार आहे, वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत तुम्हाला इथे discount मिळणार आहे. सो मी आज आली आहे शुभलक्ष्मी या शॉपमध्ये. सो शुभलक्ष्मी शॉपमध्ये तुम्हाला कसं पोहोचायचं आहे माहिती आहे का? तर दादर ईस्टला जर तुम्ही आलात, हिंदमाता रोडला तुम्हाला यायचंय. हिंदमाता सिग्नलवरनं तुम्ही लेफ्टला आलात दादासाहेब फाळके रोडला की टाटा मिल्सच्या अगदी अपोजिट साईडला हे शॉप आहे. सो या शॉपमध्ये आज मी जाणार आहे आणि तिथे काय छान छान व्हरायटीज मिळते ते बघणार आहे. सो चला जाऊयात, चलो. शुभलक्ष्मी शॉपमध्ये मी आता आली आहे आणि मला इथे एवढं छान छान व्हरायटीज दिसतात. मी खूप एक्साइटेड आहे तुम्हाला दाखवायला. सो मी आज आता श्यामकाकांना बोलवते आणि मला त्यांना सांगते की मला छान छान साड्या एक्सप्लोर करा. पण सगळ्यात आधी तुमचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि मला खूप छान छान साड्या बघायच्याच आहेत आणि तुमच्याकडे एवढा मोठा सेल लागलाय, खूप एक्साइटेड आहे. जाऊयात आपण, चलो.
हो, या ना.
तर साड्यांचं कलेक्शन आता आपण बघणार आहोत, पण इथे सुरुवातीची रेंज काय आहे साड्यांची?
सुरुवातीची अशी टू हंड्रेड पासूनचा आपल्याकडे रेंज आहे, पण आपण आता व्हिडिओमध्ये काही सर्वच दाखवू नाही शकत आहे.
हा,
तुम्हाला फोर फिफ्टी पासून मी सुरुवात करतो दाखवण्याची.
ओके, बर बरं.
फोर फिफ्टी पासून त्याची रेंज आहे. म्हणजे जे आता सेलमध्ये जे फोर फिफ्टीला नाही, तसं फाय फिफ्टी सिक्स हंड्रेडच्या साड्या त्या आपल्याला आता फोर फिफ्टीला मिळणार आहेत.
आता सेल सुरू झालाय, वीस ते पन्नास टक्क्यांची ऑफर आहे ना तुमच्याकडे?
सेल सुरू वीस, हां, वीस ते पन्नास टक्के.
सो जवळजवळ ही ऑफर कधीपर्यंत असणार आहे?
ही गणपतीपर्यंतची असणार आहे ऑफर.
गणपतीपर्यंतची असणार आहे. मला असं कळालं की ह्यांच्याकडे दोनशे प्रकारच्या साड्या आहेत.
कॅटलॉग साड्या आहेत.
हो ना, दोनशे प्रकारच्या साड्या आहेत त्यांच्याकडे, दोनशे प्रकारची व्हरायटी आहे साडी.
हो हो हो.
कुठचीही साडी असू दे, नऊवारी असू दे, पैठणी असू दे, कांजीवरम असू दे, कांचीपुरम असू दे, कॉटनच्या साड्या असू दे, सगळं सगळं त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
कॉटनच्या साड्या सर्व सर्व हो.
सो आपल्याला ज्या कदाचित आपल्याला नावही माहिती नसतील अशा साड्या त्यांच्याकडे आहेत. आपण बघूयात किती किती प्रकारच्या साड्या आहेत आणि काय काय त्यांच्याकडे छान छान व्हरायटी. सो आपण बघूयात ही साडेचारशे रुपयाची साडी.
नाही बघा, हे सर्व फोर फिफ्टीमध्ये आहेत.
वाव, या चार,
सर्व कलर रेंज पण सर्व नवीन बनवलेले आहे.
वाव, म्हणजे मला फक्त ह्या या
हे पण फोर फिफ्टी फोर फिफ्टीचीच रेंजमध्ये, साडेचारशेच्या रेंज.
साडेचारशे रुपयाला. वाव, किती सुंदर साडी म्हणजे जा आणि चापून चोपून बसणाऱ्या साड्या आहेत ना ह्या.
हो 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 एकदम नरम सॉफ्ट आणि एकदम चापून चोपून बसणार.
येस, ह्या कितीच्या आहेत?
प्रत्येकामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन, हे पण फोर फिफ्टीचीच रेंज आहे.
सगळ्या फोर फिफ्टीची.
हे जे पण आता बघतो आपण ते साडेचारशे रुपये, फोर फिफ्टी.
मला एक ही ओपन करून दाखवता का?
हे वाली इकडे
हा, ही ओपन करून दाखवा. म्हणजे ह्याचा कलर एवढा सुंदर आहे ना, थोडं साऊथ इंडियन लुक तुम्हाला हवा असेल तर खूप छान आहे त्याच्यासाठी ही साडी. आणि ह्याची किंमत फक्त साडेचारशे रुपये.
चारशे पन्नास मध्ये.
हो, आणि
आणि कलर रेंज पण भरपूर येणार, वीस ते बावीस रंगाचे रंग येणार ह्याच्यामध्ये. आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण येणार.
वाव, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. मुळात आता सध्या ही फॅशनच आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची ना. हा काहीतरी वेगळा कलर आहे आणि वेगळं कॉम्बिनेशन आहे.
हो, कॉम्बिनेशन पण वेगळंच आहे.
वाव, खूप वेगळं आहे. आणि ह्याच्यावरचं जे वर्क आहे किती सुंदर आहे. आणि फक्त साडेचारशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे इथे. वाव, हा कलर कॉम्बिनेशन मी आज पहिल्यांदा बघते, मला असं कलर कॉम्बिनेशन माहिती नव्हतं.
हा ब्लाऊज आहे आणि पल्लू आहे.
आणि ते वेगळं आहे आणि सुंदर पण दिसते तेवढंच. आहा, हिरवी साडी आणि त्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे का?
हो, तो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ओके. आणि पदर कोणता ह्याचा? हा पदर आहे पल ओके.
हा पल्लू आहे.
आणि थोडासा चंदेरी रंगात पिस्ता कलर मिक्स वाटतोय मला, तर काहीतरी वेगळं आहे. आणि हिरवी साडी आणि त्याच्यावर ते कॉन्ट्रास्ट सिल्वर कलरचा ब्लाऊज खूप सुंदर आहे. आणि मुळात ह्या साड्या खूप चापून चोपून बसतात,
हो, एकदम सॉफ्ट नरम कपडा आहे.
खूप छान आहे. पुढे काय रेंजची साडी आहे तुमच्याकडे?
पुढे पाचशे रुपयाच्या रेंजमधून आहे. हे कॉटनच्या साड्या आहेत पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये, फाय हंड्रेड.
ओके, वाव, ए एकदम प्युअर कॉटन आहे का?
हो, हे कॉटन प्युअर.
की मिक्स असतं तसं काही?
नाही नाही, मिक्स नाही, हे कॉटन येणार, प्युअर कॉटन.
हम्म, वाव
फाय हंड्रेडच्या रेंजमधून येणार आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी.
वाव, पाचशे रुपये. आणि ह्याच्यात कलर पण खूप जास्त आहेत ना तुमच्याकडे?
कलर ऑप्शन पण खूप आहेत. हो
मुळात ना कॉटन साडीवर असं काहीतरी सिल्वर वर्क वेगळं आहे काहीतरी, आणि ते एवढं सुंदर वाटतंय की याच्यावर जर तुम्ही एक- एखादी अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली, म्हणजे नेहमीच मला असं वाटतं की गोल्डन जेव्हा काठ असतो तेव्हा गोल्डन ज्वेलरी आणि सिल्वर काठ असतो तेव्हा सिल्वर ज्वेलरी. सो अशा साड्यांवर जर तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी कॅरी केली तर ते एवढं सुंदर आणि अप्रतिम दिसेल ना, आहा. तर पण याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप सारे आहेत. पिंक आहे, पीच कलर आहे, पिस्ता कलर आहे, गोल्डन कलर आहे, येल्लो कलर सुद्धा आहे. सो बरेच ऑप्शन्स आहेत ना. आकाशी आकाशी रंग आहे, पोपटी रंग आहे, भरपूर कलर ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे या साड्यांमध्ये, हो ना?
हो हो
सो पुढची काय रेंज आहे तुमच्याकडे साड्यांची?
पाचशे पन्नासच्या रेंजमधून आहेत. सॉफ्ट सिल्कच्या साड्या आहेत, फाय फिफ्टी, पाचशे पन्नास,
वाव, साडेपाचशे. ह्याला हा कोणता प्रकार आहे?
Soft silk.
Soft silk का?
हो,
थोडंसं कांजीवरम टाईप लुक आहे ना?
एकदम वेगळाच लुक येणार. सहाशे नव्वदची रेंज आहे. आता सेल ऑप्शनमध्ये आपल्याला फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये येणार आहे बघा.
वाव, हा ही खूप सुंदर. ही जरा एक ओपन करून दाखवा.
कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
वा, काय साडी आहे.
म्हणजे एवढी सॉफ्ट आणि ह्याची साडेपाचशे रुपये किंमत आहे ना फक्त.
हो हो पाचशे पन्नास फक्त.
क्या बात आहे. आणि एवढी सॉफ्ट साडी आहे ना, साडेपाचशेची कोणीच बघून म्हणणार नाही. वाव. आणि साडीचं मटेरियल खूप सॉफ्ट आहे. ही चा-, चापून चोपून बसणारी साडी आहे.
एकदम सॉफ्ट छान आहे. एकदम एकदम एकदम.
आणि मुळात ना कॉन्ट्रास्ट असल्यामुळे त्याच्यावरची जी डिझाईन आहे ती एवढी अप्रतिम आहे, म्हणजे कोरीव असं बारीक काम ह्याच्यावर केलेलं आहे. आणि हा जो कलर कॉम्बिनेशन मला प्रचंड आवडलेला आहे, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला कॉम्बिनेशन पण असेच मिळणार आहेत, कलर कॉम्बिनेशन.
हे बघा, ही सहाशे पन्नासची रेंज आहे.
वाव वाव, ह्यात पण भरपूर कलर कलर ऑप्शन्स आहेत.
सिक्स फिफ्टी. खूप कलर.
आणि मला ही साडीचा कलर खूप आवडलाय, काहीतरी वेगळं आहे. ही एक आपण ओपन करून बघूयात का ह्याचा पदर कसा असेल ते बघूयात.
हे पल्लू आहे.
वाव, म्हणजे पदरचं कलर कॉम्बिनेशन, सगळ्या साड्यांचं कलर कॉम्बिनेशन यांच्याकडे एवढं अप्रतिम आहे ना. आणि मुळात सगळ्या साड्या आतापर्यंतच्या दाखवलेल्या मला त्यांनी चापून चोपून बसणाऱ्याच आहेत आणि सॉफ्ट मटेरियल, सो मस्तच आहेत.
एकदम एकदम.
म्हणजे आता रक्षाबंधनसाठी वगैरे खरंच खूप सुंदर साड्याच आहेत. सो पुढच्या ज्या साड्या आहेत त्या सातशे रुपयाच्या रेंजमधल्या आहेत आणि त्यांच्याकडे पण खूप छान छान ऑप्शन आहेत. आता ही साडी बघून तुम्हाला काय वाटतंय, कॉटनची साडी आहे ना? नाही, ही सिल्कची साडी आहे आणि ह्याच्यावर खूप सुंदर असं वारली पेंटिंग आहे. मला खूप आवडली आहे स्वतःला आणि एवढी सुंदर वाटते. आपण ही बघूयात साडी.
हे बघा, हे बघू शकता, मटेरियल वगैरे पण छान आहे.
आहा, म्हणजे वाटताना कॉटन.
सिल्कचा मटेरियल आहे वारली प्रिंटिंग मधून.
हो,
एकदम सुंदर साडी विथ ब्लाऊज. हा पल्लू आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडी.
वा, हम्म, क्या बात आहे.
असा ब्लाऊज पीस येणार.
ब्लाऊज पीस पण किती सुंदर आहे त्या साडीचा आणि पदर पण. आणि घरात घालणाऱ्या बायकांना सुद्धा खूप सुंदर आहेत. हलकं वेल फुलकं घालायचं असतं ज्यांना नेहमी साडी नेसायची असते त्यांना खूप छान ऑप्शन. मला ती एक साडी दाखवा, ही अ, पहिल्या रांगेतली, कारण मला ही वाटताना पाहता क्षणी असं वाटलं होतं की कॉटनची साडी आहे, पण ही कॉटनची साडी नाहीये, सिल्क मटेरियल आहे आणि एकदम हलकी फुलकी लाईट वेट साडी आहे. किती सुंदर साडी आहे ही. ह्याची रेंज से सातशे आणि सध्या डिस्काउंट असल्यामुळे सगळ्याच साड्या तुम्हाला खूप छान स्वस्तात मस्त मिळतात.
सेम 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 सेम.
ही जी साडी आहे ना, म्हणजे ही तुम्ही नेसलाच साडी आणि त्याच्यावर छान अशी गोल्डन ज्वेलरी घातली, म्हणजे नथ घातली आहे, चंद्रकोर लावली आहे, हिरव्या बांगड्या घातल्या आहेत, मस्त मंगळसूत्र घातलंय. आहा, काय लुक येईल या साडीला, है ना.
सुंदर साडी,
आणि मोत्याची ज्वेलरी पण खूप सुंदर वाटते हा अशा साड्यांवर. किती सुंदर आहे, म्हणजे ह्याचं कलर कॉम्बिनेशन तर सुंदर आहेच हो, पण ह्याची याच्यावर जे वर्क आहे ना, ह्याला बुट्टा म्हणतात.
सुंदर आहे, एकदम वेगळं नवीन बनवलं त्यांनी. हो, हे बुट्टी आहे, जरीची बुट्टी आणि सेल्फ पण बुट्टी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
हा, हो, क्या बात आहे, म्हणजे मस्तच आहे. मटेरियल किती छान आहे, सॉफ्टच मटेरियल, सगळ्या मटेरियल यांच्याकडे एवढे सॉफ्ट आहेत ना, क्या बात आहे.
एकदम सॉफ्ट
आणि हे पण ह्याच्यावर याला काय बोलतात?
हे कोयरीची डिझाईन आहे.
कोयरी बोलतात. कोयरी डिझाईन. आणि असं फुलांचं कोयरीचं डिझाईन एवढं सुंदर वाटतं ना मराठमोळ्या साड्यांवर, आहा अप्रतिम. तर ह्या सगळ्या साड्यांची किंमत किती आहे?
हे ऑर्गंजा सिल्कमधून आहे.
ऑर्गंजा.
दोन हजारची साडी आहे वन थाउजंडमध्ये, आता फिफ्टी पर्सेंट ऑफमधून आहे, सेल discount fifty percent.
Organza म्हणजे ह्याच्यात काही वेगळं?
ऑर्गंजा एक मटेरियल आहे ना, त्याला ऑर्गंजा मटेरियल सांगतात.
ओके.
पूर्वी कसं टिश्यू वगैरे यायचं, आता तर हे ऑर्गंजा मटेरियलमधून आलेलं आहे.
हा, आता ऑर्गंजा मटेरियल.
त्याच्यामध्ये पल्लू आहे प्लस ब्लाऊज पीस पण फॅन्सी येतात.
वाव, हा ह्याचा पदर आहे ना?
असं पल्लू नाही, हा पल्लू आहे पूर्ण साडी आणि त्याचा ब्लाऊज पीस पण तसाच चोळीचा ब्लाऊज येणार, ब्रॉकेट ब्लाऊज.
ही साडी आहे पूर्ण. वाव, क्या बात आहे.
हा बघा, हा ब्लाऊज आहे.
म्हणजे एवढी सुंदर ब्लाऊजच एवढा भरगच्च आहे ना, आणि त्याच्यावर जे वर्क आहे, आहा. तर आता ह्या सगळ्या साड्या हजार रुपयाच्या रेंजमध्ये.
हे सर्व टोटली साडे हजारच्या रेंजमधून आहेत. सर्व वेगवेगळे मटेरियल्स आहेत, cotton mix work embroidery केलेले आहे, सिल्कच्या साड्या आहेत, कॉटनचे मिक्स आहेत, हे सिल्कच्या साड्या आहेत.
वाव. okay. या कॉटनच्या मिक्स साडी आहे का? Cotton silk. Okay.
आणि याच्यामधून असं रंग ऑप्शन आहेत ना वेगवेगळे, ऑफ White रंगाला वेगवेगळे कलर ऑप्शन हे तुम्हाला ब्रासोमधून मिळणार, लिलन Cotton आहे, असं सर्व वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन मिळणार.
Wow. Wow. Brasso. So एक हा ती ओपन करून दाखवा ना, कारण ह्याचा कलर खूपच सुंदर आहे, वाईन कलर.
हे तुम्हाला दाखवू. हे सर्व म्हणजे कसं आहे, दोन हजारच्या रेंजच्या साड्या आहेत, आता वन थाउजंडमध्ये
वा, फिफ्टी पर्सेंटचा discount आहे का?
fifty percent fifty percent off. पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्ट्या वगैरे पूर्ण येणार आणि साड्या पण येणार तुम्हाला सर्व परिपूर्ण, एकदम मोठी साडी येणार, पूर्ण साडी येणार, सिक्स थर्टी मीटर अलग से ब्लाऊज.
वाव, किती सुंदर साडी आहे इतकी. सहावारी साड्या है ना?
हो, हे अशामधून येणार.
आणि ह्याचं सगळ्याचं मटेरियल खूप सॉफ्ट आणि छान आहे.
हे बघा, हे एक ब्रासो आहे.
ब्रासो.
आता एकदम लेटेस्टमध्ये लेटेस्ट सर्व चाललेलं आहे. कोणाला म्हणजे काठपदर वगैरे नको पाहिजे असेल तर हे वेगळं म्हणजे ब्रासोमधून डिजिटल प्रिंट.
हो का? सध्याचा ट्रेंडिंग आहे का हा?
आता ब्रासो डिजिटलचे खूप ट्रेंड आहे, डिजिटल प्रिंट.
ट्रेंड आहे का? ओके.
ह्याच्यामधून पूर्ण कॅटलॉग आहे, दहा बारा कलर मॅचिंग कलर अलग अलगचा कॅटलॉग येतो, तोही तुम्हाला बघायला भेटेल.
मटेरियल पण छान आहे.
तुम्ही शॉपमध्ये एकदा व्हिजिट करा, तुम्हाला खूप सारे अजून पण ऑप्शन बघायला मिळतील.
हम्म. सो आहे खूप सुंदर साडी आणि मटेरियल म्हणाल तर खूप सॉफ्ट आहे. पण मला असं विचारायचंय, ही धुतल्यावर वगैरे गोळा होणार आहे किंवा नाही ना?
काहीच नाही, घरी वॉश अँड वेअर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके, बर. एक हजारच्या साड्या बघितल्या, तर ह्या सगळ्या बाराशेच्या साड्या आहेत ना?
हे म्हणजे पंचवीसशे ते तीन हजारच्या रेंजच्या साड्या आहेत.
हम्म. या सगळ्या.
आता सेल ऑफरमध्ये बाराशे पन्नासला मिळतात आपल्याला.
ओ, मला अ, तुम्हाला आता म्हणाय सग हा पैठणीचे प्रकार आहेत सगळे ना.
असा सर्व पैठणीमधून वेगवेगळे प्रकार आहेत. हो हो,
मोर दिसल्यावर आपल्याला समजलं पाहिजे की पैठणी आहे. सो वा.
हे बघू शकता तुम्ही, पूर्ण मोराचा पदर, मोरांची बॉर्डर.
अच्छा, ओके. वाव, म्हणजे जे मोरांचं आपण डिटेलमध्ये बघायला गेलो तर मोराचं जे वर्क आहे ना, त्याच्यामध्येच किती कलर्स आहेत.
हो,
सो ह्या कलर्सच एवढे सुंदर आहेत ना, आहा. म्हणजे एकाच साडीत तुम्हाला भरपूर सारे कलर्स हवे असतील तर पैठणीतला हा प्रकार खूप छान आहे.
खूप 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 छान आहे. तसंच हे तुम्हाला हे बघा, हे तुम्हाला कलर ऑप्शन ग्रीन आणि ही पैठणीमधूनच वेगळे प्रकार आहेत.
सो ही ग्रीन दाखवा. हा, ही पैठणी आहे नाही ना? ओके.
हे कसं कोणाला ग्रीन पाहिजे शुभसाठी तर ग्रीन घेऊ शकतात.
हा, म्हणजे मला आता अ, हे बोलावं आवडेल की आपल्या जेव्हा साखरपुडं असतं तेव्हा सगळ्यात ट्रेंड असतो म्हणजे हिरव्या साडीचा. आणि हिरवा आणि मुळात हिरव्या साडीला लाल रंगाची बॉर्डर असेल तर ती खूप सुंदर वाटते.
हिरव्या साडीचा मेन रंगाची <laughs> लाल कलरची. हो,
पण पुढे बघूयात. अ, हा कोणता पॅटर्न आहे?
एक त्याच्यामधूनच पैठणीमध्ये एक नवीन रंग अंजिरी कलर, प्युअर सिल्क जी जी प्युअर रिअल पैठणी येते तिचा पल्लू वगैरे तसा येणार
वाव, हा काहीतरी वेगळाच रंग आहे. आहा, आणि ही पण बाराशे पन्नास.
पूर्ण. हे पण बाराशे पन्नास मध्येच आहे.
ओके.
खूप याच्यामध्ये अजून पण तुम्ही शॉपला व्हिजिट द्या, अजून खूप सारे तुम्हाला ऑप्शन बघायला मिळतील.
हम्म. हा पण छान कलर आहे आणि अ, याची किंमत जरा जास्त आहे हो ना, दोन हजार पाचशे.
नाही नाही दोन हजार पाचशे नाही, ते पण फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये बाराशे पन्नास मध्येच आहे. दोन हजार पाचशेचे नाही, ते फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, ते बाराशे पन्नास,
अच्छा, ओके. म्हणजे दोन हजार पाचशेची जी साडी आहे आपण बघूयात, हा टॅग जो आहे दोन हजार पाचशे, त्याचा त्याची खरी किंमत दोन हजार पाचशे आहे आणि आफ्टर डिस्काउंट मध्ये तुम्हाला बाराशे पन्नास ला मिळणार आहे ही साडी.
बाराशे पन्नास. हो हो
म्हणजे चांदीच चांदी आहे सगळ्या महिलांची. लवकर या आणि ते शॉपिंग करा. तर ह्या पण बाराशे पन्नासच्याच साड्या आहेत ना?
हो, ह्या बाराशे पन्नासच्या आहेत, पण ह्या कॉटन मधून साड्या आहेत.
वाव, प्युअर कॉटन आहे का?
कॉटन मधून Pure cotton. हे बघा ना, पूर्ण वेगळं पॅटर्न बनवलं आहे.
ओ, म्हणजे येस, कॉटनचे.
हे असं आहे ना, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मधून बनवलेले आहेत कॉटन.
हो.
सध्या वेगळं थोडंसं ट्रेंड मधून.
हा, एक साडी ही जरा मला बघू द्या. आणि मुळात ना ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत एका साडीमध्ये, येल्लो आणि हा पीच कलर. आणि त्याच्यावर जी जी दिलेली गोल्डन बॉर्डर आहे आणि जी नक्षीकाम आहे ते खूप सुंदर आहे.
खूप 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 छान आहे.
सो या साड्या तर नेहमीच फेस्टिव्ह वेअरसाठी खूप सुंदर असतात. हा जो कलर आहे तो मला प्रचंड आवडलाय आणि हा कलर तर नेहमीच फ्रेश असतो, कधी पण घातल्यावर आपण त्याच्यात अजून खुलून दिसतो. सो नेहमीच डार्क कलरचे जेव्हा आपण साड्या नेसतो तेव्हा आपण त्याच्यात थोडेसे बारीक पण दिसतो आणि थोडे खुलून दिसतो. ह्या सगळ्या साड्या पंधराशे आणि सतराशेच्या.
पंधराशेच्या रेंज आहे, सतराशेच्या रेंज आहे.
हा,
त्याच्यामधून पण हे डायमंड केलेलं आहे काम, सिरोस्की डायमंडवालं काम आहे हे.
हो हो. कोणतं? सिरोस्की.
Swarovski diamond आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे सिरोस्की डायमंड.
okay ओके, म्हणजे मला हेच खूप आवडलं या साडीचं आणि ह्याची किंमत आहे तीन हजार पाचशे, पण आफ्टर डिस्काउंट तुम्हाला मिळते सतराशे रुपये, सतराशे पन्नास रुपयाला.
सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, one seven five zero, fifty percent
okay, आणि ह्याच्यावर जे वर्क आहे ते पूर्ण डायमंडचं वर्क आहे आणि ते खूप सुंदर चमकतात सुद्धा आहेत, मस्त.
डायमंडचं वर्क आहे. तसेच हे बघा, हे पण मलई सिल्क मधून आहे. हे कपडा बघा एकदम सॉफ्ट आणि मलाई मलाई सिल्क.
मलाई सिल्क, मलाई मलाई सिल्क
हो, एकदम मलाई सिल्क म्हटलं तर एकदम कपडा बघा एकदम स्मूथ आणि लाईट वेट असतो, एकदम हलका फुलका असतो, नेसायला पण लाईट वेट आणि सुंदर साड्या एकदम.
स्मूथ आहे. हो, लाईट वेट आहे, मस्त. तर या सगळ्या साड्यांची काय रेंज आहे आणि किती?
हे सर्व चार हजार ते सहा हजारच्या रेंजच्या साड्या आहेत.
ओ, पण आफ्टर discount.
आता सेल आफ्टर डिस्काउंटमध्ये बावीसशे पन्नास, पंचवीसशे तशा रेंजच्या साड्या आहेत.
हा,
तुम्ही बघू शकता साऊथ सिल्क कांजीवरमची साडी पूर्ण ब्रॉकेटमधून आहेत.
वाव, किती सुंदर साडी आहे.
असं आहे.
हम्म.
ह्याच्यामधून कलर ऑप्शन पण खूप मिळणार प्रत्येक. फक्त हे जस्ट सॅम्पल दाखवले, थोडे, बाकी तुम्हाला कलर ऑप्शन पण खूप मिळणार याच्यामध्ये.
हो, आणि इथे सेलिब्रिटी पण येतात ना साड्या घ्यायला?
हो, सेलिब्रिटी पण येतात.
ओ, म्हणजे इथे सेलिब्रिटींचं हे आवडतं दुकान आहे आणि इथे सेलिब्रिटी साड्या घ्यायला येतात.
हो,
अपूर्वा नेमळेकर वगैरे.
अपूर्वा नेमळेकर वगैरे त्यांना येऊन गेले.
ओके, सगळेजण इथे येतात.
हो, आणि त्यांना तर दोन तासामध्ये साडी ब्लाऊज सर्व आम्ही रेडी करून दिलेलं आहे दोन तासामध्येच.
<laughs> ही पूर्ण अशी भरलेली भरगच्च अशी साडी आहे आणि मस्त हेवी लुक तुम्हाला हवा असेल लग्नासाठी वगैरे तर ही साडी परफेक्ट ऑप्शन आहे. आणि मुळात काहीतरी वेगळं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल, काठापदराचं सो-, न म्हणजे न घालता प्रॉपर जे वेगळं काठापदराचं आपल्या साड्या असतात तसं न घालता तुम्हाला काहीतरी वेगळं घालायचं असेल, नेसायचं असेल तर ही साडी परफेक्ट ऑप्शन आहे आणि सध्या ट्रेंड आहे ह्या साड्यांचा.
ट्रेंड आहे, ट्रेंड आहे एकदम.
हो, तर आता, अ, आपण बऱ्याच साड्या सगळ्या काठापदराच्या बघितल्यात आणि मला पार्टीवेअर साड्या बघायच्या होत्या यांच्याकडे. अ, तर, अ, ह्या साड्यांची किंमत कितीपासून स्टार्ट होते?
हे सर्व अठराशे, दोन हजार, बावीसशेच्या रेंजच्या साड्या आहेत.
हा, आणि त्या पुढ-
हे सर्व नाईन हंड्रेडमधून आहे. नाईन हंड्रेडमध्ये पण तुम्हाला मटेरियलचं ऑप्शन आहे, म्हणजे वेगवेगळे मटेरियल आहेत.
वेगवेगळ्या मटेरियल आहेत ना? आणि
ऑर्गंजामधून आहे, ऑर्गंजा नऊशेमध्ये पण ऑर्गंजा आहे नाईन हंड्रेडमध्ये. प्लस हे वन थाउजंडची रेंजची साडी आहे, त्याच्यामधून पण वेगवेगळे ऑप्शन.
ओके, कारण याच्या जास्त सा-, जास्त रेंज असते का नाहीतर एरवी?
ऑर्गंजा म्हणजे पंचवीसशेच्या प्लसच्या साड्या येतात. आता आपण नाईन हंड्रेडमध्ये देतोय ऑर्गंजा साडी.
अच्छा, ओके. हा, सध्या तुमच्याकडे discount सुरू असल्यामुळे.
हो, discount चालू असल्यामुळे नाईन हंड्रेडला. हे बघा, हे पण सिक्वेन्समधून आहेत.
वाव, ही किती, हा, ही पार्टीवेअर साडी आहे.
पार्टीवेअर साडी पन्नास टक्के फक्त वन थाउजंड.
म्हणजे आता रिसेप्शन जर तुम्हाला लुक करायचं असेल, म्हणजे मला असं वाटतं की ही साडी ना एक, अ, अशा पॅटर्न मधली दीपिका पदुकोणने एकदा नेसली होती साडी आणि ती तेव्हापासून दीपिका आणि आलिया भटने सुद्धा हा गोल्डन कलर जेव्हा, अ, कॅरी केला होता तेव्हा तेव्हापासून हा, अ, एवढा ट्रेंड झालाय गोल्डन कलरच्या साडीचा. आलियानंतर तो, अ, ट्रेंड एवढा, अ, हिट झाला आणि त्याच्यानंतर गोल्डन कलरच्या, कलरच्या साडीचं, पार्टीवेअर साडीचं ट्रेंड आलं मार्केटमध्ये.
हो, गोल्डन कलर बघ. हो, खूप खूप खूप
तो खूप सुंदर आहे ही साडी आणि मला वाटतं की हजार रुपये म्हणजे नथिंग आहेत, म्हणजे
एकदमच नाही. आणि प्लस ह्याचं ब्लाऊज पीस वगैरे एकदम हेवी आहे. असं ब्लाऊज पीस पण पूर्ण भरलेलं आहे.
मस्त. मला वाट आणि त्यांनी हे पण दिले, सांगितले की अ, पाठ कोणती आहे, पुढचा हे कोणता आहे, हाताची डिझाईन कोणती आहे, म्हणजे असं सुंदर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जास्त काही कष्ट घ्यायचे नाहीत, घ्या सरळ शिवून या आणि बस झाला, संपला विषय.
<laughs> कोणतं
खूप सुंदर आहे साडी, मला ही खूप आवडली आहे साडी. तर, अ, ह्या सगळ्या साड्यांची किंमत काय आहे?
हे सर्व पंचवीसशे तीन हजाराच्या साड्या आहेत. आता फक्त बाराशे पन्नास मध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म.
हे वेगवेगळे मटेरियल्स आहेत.
हो का? ह्याची काय रेंज आहे?
हे फक्त बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास.
प्लस ह्याचा ब्लाऊज पीस वगैरे बघणार तुम्ही, एकदम हेवी ब्लाऊज येणार.
वाव, कलर कॉम्बिनेशनच खूप सुंदर आहे आणि हो,
बघा, हा ब्लाऊज एकदम ब्लाऊज हेवी येणार. तसंच हे बघा, हे एक वेगळं ऑप्शन आहे, पेडिंग मधून आहे, न्यू वर्क आहे एकदम आणि light weight sari, एकदम लाईट वेट साडी.
वाव, light weight sari आणि सगळ्याची किंमत बाराशे पन्नास.
सर्वांची बाराशे पन्नास. बाराशे पन्नास मध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन
कलर ऑप्शन खूप आहेत ना?
खूप आहेत.
तर अ, पार्टीवेअर साडीमधल्या अ, पुढच्या या साड्या आहेत आणि ह्याची रेंज काय आहे?
हो हो. हे सर्व तीन हजार पस्तीसशेच्या रेंजच्या साड्या आहेत, सर्व पंधराशेच्या रेंजमध्ये आता फिफ्टी पर्सेंट ऑफमधून आहे.
वॉव! पंधराशे.
त्याच्यामधून वेगवेगळे मटेरियल आहे. जॉर्जेटचं मटेरियल आहे, शिमर आहे, आपला ऑर्गंजामधून आहे, जिमीचू मटेरियल आहे.
शिमर आहे का? हं.
आता सध्या शिमर नेट चाललंय खूप, तर नेटमधून पण व्हेरायटी बघायला मिळेल आपल्याला.
शिमर नेट, हो.
आणि खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणजे हे सर्वच पॅटर्न नाही दाखवत, जस्ट थोडे सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवले जात आहे.
ओके. तर आता अ, ह्या पॅटर्नच्या सगळ्याची किंमत काय आहे?
हे सर्व डिझायनर कॉन्सेप्ट साड्या आहेत, म्हणजे याच्यामधून पार्टीवेअर आहेत, डिझायनर कॅटलॉग सर्व वेगवेगळे पॅटर्न आहेत, हे खूप सारे आहेत.
डिझायनर.
हे सर्व सहा सात हजारच्या रेंजच्या साड्या आहेत.
ही
तर हे सर्व तीन हजार फिफ्टी पर्सेंट ऑफ.
काय रे काय रेंज आहे ह्याची? ओके. सग
हे आपण जे बघतोय ते वीस ते पन्नास टक्केपर्यंतचं ऑफचं हे सर्व बघितलेलं आहे.
हं. तर आता आपण पार्टीवेअर साड्या बघितल्या म्हणजे आणि मस्त सणावारीच्या साड्या बघितल्या. तर आता आपण ना जरा नऊवारीकडे वळूयात.
हो हो.
अ- अगदी स्टार्टिंग रेंज तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास तीनशे पन्नास पासून नऊवारीचं कलेक्शन आपल्याकडे, मग जे जसं रेंज पाहिजे तसं आपल्याला मिळणार आहे.
कल हो. म्हणजे ही साडी तर नऊवारी आहे, पण मला पहिल्यांदा बघितल्यावर असं वाटलं की सहावारी आहे. पण त्यांनी मला सांगितलं की नऊवारी साडी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एवढी सुंदर पैठणी आहे ना ही? हं.
पैठणी पैठणी साडी आहे, पैठणीमधून आहेत.
हं.
हे बनारस सिल्कमधून पण नऊवारी आहे.
नऊवारी साडी आहे ना?
हो, हे तीन हजारची रेंजमधून येणार आपल्याला, थ्री थाउजंड.
ह्याची किंमत काय आहे? वाह! आणि की थोडीशी हेवी आहे, पण चापून चोपून बसणारी नऊवारी आहे.
खूप सुंदर आहेत. हे बघा, हे सर्व असे वेगवेगळे ऑप्शन मिळणार.
हं, हां, जर तुम्हा हं.
आणि आता कसं गणपतीमध्ये वौसा वगैरे आहे, तर कोणाला नऊवारी वगैरे नेसायची असेल त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पाहिजे असतील तर कलर ऑप्शन पण मिळणार.
हो. ही नऊवारी, हां, तेच मला आता म्हणायचं होतं की न
नवरीसाठी वगैरे पाहिजेसाठी तर नवरीसाठी पण घेऊ शकतात. प्लस ह्याच्यामध्ये ही साडी ब्लाऊज तर आहेच, पण ह्याच्यामधून ब्लाऊज पण थोडा वेगळा बनवलेला आहे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी ब्लाऊज बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
याची किंमत काय आहे?
ह्याचे दोन हजार चारशे फक्त, चोवीसशे रुपयामध्ये.
वॉव! ह्याचा ब्लाऊज, ह्याच्यावर त्यांनी गाईडलाईन्स दिल्यात.
हे ब्लाऊज बघा, ब्लाऊजचं
हा फ्रंट, बॅक आणि हँडवर्क सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
बॅग
आणि मुळात ही साडी एवढी सॉफ्ट आहे आणि चापून चोपून नऊवारी बसणार आहे ना.
खूप सुंदर साडी. हो, एकदम सुंदर आहे मटेरियल.
हो. आणि तुमच्याकडे शिवून पण मिळते का नऊवारी?
हो, शिवायचं पण ऑप्शन आहे. आम्ही चार पॅटर्न शिवतो.
काय प्राइस रेंज आहे शिव
ब्राह्मणी आहेत, शिवण्याचे वेगवेगळे प्रकार, जसं पॅटर्न घेणार त्या पॅटर्न वाईज
म्हणजे ब्राह्मणी जर आपल्याला शिवायची असेल तर त्याची?
Eight hundred rupees.
Wow! आणि ह्याचा पदर किती सुंदर आहे, म्हणजे पूर्ण पैठणीचा पदर जसा असतो तसा, म्हणजे ही पैठणीच आहे आणि अ, पदर पूर्ण भरलेला आहे, मोराचं वर्क आहे.
पैठणी पैठणी
सो नवरीसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे आणि एवढ्या स्वस्तात नवरीची साडी काय सुंदर आहे म्हणजे <laughs> क्या बात आहे.
काय सुंदर साडी.
म्हणजे सगळंच ह्यांच्याकडचं कलेक्शन खूप सुंदर आहे. आणि आता आपण आज पूर्णच सगळं व्हिडिओ त्यांच्याकडचं कलेक्शन तर बघितलंच आणि आजचा आणि आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्यावर असंच प्रेम करा. Thank you so much.